महानगरपालिका निवडणुकीत आता चांगलीच रंगत आली. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं सर्वच राजकीय पक्षांकडून बंडखोर उमेदवारांची नाराजी दूर करण्यासाठी दिवसभर प्रयत्न करण्यात आले. काही ठिकाणी या प्रयत्नांना यश मिळाले असले तरी प्रभाग क्रमांक 22 मध्ये भाजपला बंडखोरी रोखण्यात अपयश आलंय.
प्रभाग 22 मधून भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने आरती गुटलकर यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र समजूत काढूनही आरती गुटलकर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे न घेण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. या घडामोडींमुळे प्रभाग 22 मधील लढत अधिकच चुरशीची होणार असून भाजपसमोर आता बंडखोर उमेदवाराचे आव्हान उभे राहिले आहे.
मी भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मागितली होती प्रभाग क्रमांक 22 मध्ये आरती रवींद्र गुटलकर, पण ती उमेदवारी दुसऱ्यांना देण्यात आल्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि तो फॉर्म मी मागे घेतलेला नाही. मी अपक्ष लढत आहे.
काय कारण माघार नाही?
माघार न घेण्याचं कारण म्हणजे एकतर माझी 20 वर्षाची निष्ठा त्यांनी अपयशी ठरवली. दुसरं, माझी जी स्वतःची इच्छा आहे की मला जनतेसाठी काम करायचंय, महिलांचं नेतृत्व करायचंय आणि प्रभागामध्ये मला माहिती आहे की माझ्या जनतेची मला पूर्णपणे पसंती आहे आणि असं असताना जनतेला माझ्यावर विश्वास आहे की मी एक चांगला उमेदवार आहे किंवा चांगली नगरसेविका मी बनू शकते. तर असं असताना मी जनतेचा विश्वास किंवा त्यांच्या अपेक्षांना मोडीत काढू शकत नाही. त्यामुळे मी प्रभागातले बरेच लोकांनी माझ्याकडे संपर्क केलेला आहे की ताई तुम्ही माघार घेऊ नका, मी आहे, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. पक्षातले पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी बऱ्याच जणांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांचा प्रयत्न केला त्यांच्याकडनं, त्यांचा काही विषय नाही, पण मलाच माघार घ्यायची नव्हती.